जय हरी माऊली. ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चला तर आज आपण ऐकूया मन प्रसन्न अशी ही गवळण, राधा कृष्णाची गवळण आपल्याला आवडेलच. भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद. दही घ्या कुणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी न दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं न बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी न दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं न बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. गाई म्हशीनी भरलाय गोठा, दह्या दुधाचा नाही हो तोटा. खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं न बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लई घाई. तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची मला लई घाई. ना आता खोट नाही बोलायचं अन खरंच बोलायचं, अहो खोट नाही बोलायचं ना बाई बाई खरंच बोलायचं. बिगर पाण्याचं दही माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं दही माझं बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी न दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. याच्या भक्तीला लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं.
बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी न दूध घ्या कोणी न दही माझं लोण्याचं. बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं बाई बाई बिगर पाण्याचं.